नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. अलमट्टी धरणाची उंची 524 मीटरपर्यंत वाढवल्यास सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला कोणताही धोका किंवा नुकसान होत नाही. त्याहीपेक्षा हिप्परगी धरण 526 मीटर उंच आहे, त्याच्यामुळेही सांगली कोल्हापूरला धोका होत नाही. महाराष्ट्र सरकार विनाकारण गोंधळ करून घेत आहे. अलमट्टी धरणाच्या अलीकडे असलेल्या हिप्परगी धरणाची उंची किती आहे याची महाराष्ट्राला कल्पना आहे की नाही? महाराष्ट्राने उगीचच गोंधळ करून घेऊ नये, असे कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सवदी यांनी सांगितले. विविध माध्यमातून याची माहिती मिळाल्यानंतर अथणी येथे आपल्या कार्यालयामध्ये पत्रकारांशी ते बोलत होते. ते म्हणाले, कृष्णा नदीचे पाणी वाटप कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगण या राज्यांना CWC प्रकारे झाले आहे. बच्छावत आयोगाप्रमाणे हा निर्णय झाला आहे. सध्या अलमट्टी धरणाची उंची 519.6 मीटर आहे. ती उंची 524 मीटरपर्यंत वाढवण्यासाठी सर्व कामाची तयारी झाली आहे. आता फक्त गेट बसवणे एवढेच राहिले आहे.